श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. आपल्या प्रत्येकाचीच अशी इच्छा असते की आपल्या घरामध्ये सर्व गोष्टी व्यवस्थित असाव्यात, आपल्या मुलांना मनासारखी नोकरी मिळावी, ते अभ्यासामध्ये हुशार असावेत, आपल्या पतीचं प्रमोशन व्हावं, संतान प्राप्ती व्हावी, मुलामुलींचे विवाह लवकर जुळावेत, स्वतःचं घर व्हावं, अशा एक ना अनेक इच्छा आपल्या मनामध्ये असतात. प्रत्येक गोष्ट चांगल्या पद्धतीने व्हावी आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं असं घरातील प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. आणि याच्यासाठी अतिशय प्रभावी असा उपाय आपल्या सर्वांना म्हणजे घरातील कोणत्याही एका व्यक्तीने केला, शक्यतो स्त्रीने, महिलेने केला तर त्याचा परिणाम खूप चांगला होणार आहे. तर तो उपाय काय आहे जाणून घेण्यासाठी आपल्याला व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. बघा, आपली प्रगती व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं, पण ती प्रगती होण्यासाठी तितका संयमसुद्धा महत्त्वाचा असतो. बऱ्याच वेळेला अशा सिच्युएशन्स येतात की अशा परिस्थिती येतात की तो आपल्याला त्या परिस्थितीमधून बाहेर पडणं खूप मुश्किल होऊन जातं. आणि बघा, मनासारखा मुलांना जॉब मिळत नाही आहे किंवा जशी हवी तशी आपल्या घराची प्रगती होत नाही आहे किंवा मिस्टरांच्या बाबतीतसुद्धा जॉबच्या बाबतीत असं होतं किंवा मग दवाखान्याच्या बाबतीत असं होतं की खूप सारे आजार आपल्या घरामध्ये येतात आणि ते आजार दूर होत नाही. म्हणजे कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमध्ये आपण बघा कितीही ट्रीटमेंट घ्या तरीसुद्धा आपल्याला बरं वाटत नाही किंवा घरातील एखाद्या व्यक्तीला बरं वाटत नाही. तर या सगळ्यांवरती तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, घरामध्ये पैसा येत नाही आहे, पगारवाढ होत नाही आहे, तर किंवा व्यवसाय असेल तर तो व्यवसाय चालत नाही आहे. तर अशा सगळ्या गोष्टींवरती हा एक उपाय आहे. मुलामुलींचं शिक्षण झालेलं आहे, चांगले जॉब करतात किंवा मग शिक्षण होऊन अगदी व्यवस्थित घरी सगळं चांगलं आहे, पण त्यांचे विवाह होत नाही आहेत किंवा मुलं मुली लग्नासाठी तयार होत नाही आहेत, मनासारखा वर किंवा मग वधू, मनासारखी वधू मिळत नाही आहे, स्वतःचं घर होण्यासाठी प्रॉब्लेम येत आहेत. ज्या काही समस्या आहेत ह्या बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, पण या व्यतिरिक्तसुद्धा अजून काही समस्या तुमच्या लाईफमध्ये असतील की ज्या तुम्ही कोणालाही शेअर करू शकत नाही, पण त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. अशा तुमच्या घरातील, तुमच्या संसारातील आणि तुमच्या कुटुंबातील किंवा घरामध्ये ज्या काही समस्या असतील त्या प्रत्येक समस्येतून मार्ग काढण्यासाठी, त्या प्रत्येक सिच्युएशनमधून तुम्हाला बाहेर निघण्यासाठी किंवा जिथे तुम्ही हरलेले आहात. आता बघा, बऱ्याच जणांचं असं होतं की आपल्याला काहीच कळत नाही की इथून पुढे कसं निघायचं, खूप वाईट परिस्थिती येते. आणि अशाच परिस्थितीवरती मात करण्यासाठी कोणत्याही पौर्णिमेपासून, कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून सलग 11 पौर्णिमा तुम्हाला एक सेवा करायची आहे. फक्त पहिल्या पौर्णिमेला संकल्प करायचा, पहिल्या पौर्णिमेला संकल्प करायचा. संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी एकदाच करायचा असतो, परत परत संकल्प करायची गरज नसते. खूप बघा, घरच्या घरी ही सेवा आपल्याला करायची आहे. मोठ्यातले मोठं कार्यसुद्धा आपलं होतं. तुम्ही कितीसुद्धा असं म्हणा की हे काम माझं होतच नाही, परंतु तुम्ही जर ही सेवा केली तर नक्की तुमचं काम होईल. पौर्णिमेपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. इथे 11 तारखेला पोर्णिमा आहे. घरातील कोणत्याही महिलेने तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना जी कोणी देवपूजा करत असेल त्यांनी कुलदेवीच्या टाकावरती किंवा कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटोवर अभिषेक केला जात नाही म्हणून फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. देवघरामध्ये जिथे त्यांची जागा आहे तिथे त्यांना ठेवायचं आहे. कमीत कमी सकाळी 16 वेळा कुंकुमार्चन सेवा करून घ्यायची आहे. वेणी किंवा गजरा किंवा एखादं लाल फूल पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून कुलदेवीला अर्पण करायचं आहे आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. खीर बनवली तर अतिशय उत्तम आहे, कारण देवीला खीर अतिशय प्रिय असते. पण खीर शक्य नाही तर तुम्हाला जे वाटतं काहीतरी गोडाचं तर तो नैवेद्य तुम्ही दाखवला तरीसुद्धा चालू शकतं. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालेल किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही ओटी भरू शकता. ओटी भरण्यासाठी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला एक नवीन साडी घेतली तरीसुद्धा चालतं किंवा मग प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही अगदी खणा नारळाने ओटी भरली किंवा देवी तशी ओटी भरली तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. जे काही तुम्हाला शक्य होईल दोन्हीपैकी ते तुम्ही घ्यायचं आहे. समजा तुम्ही साडी घेतली तर साडी घ्या, ब्लाऊज पीस घ्यायचा असेल तर तो घ्या, पण तुम्हाला ओटीमध्ये दिलेलं किंवा मग कोणत्याही प्रसंगी तुम्हाला मिळालेलं साहित्य जे आहे ते घ्यायचं नाही. ज्याने तुम्ही ओटी भरताय ते तुमच्या स्वतःच्या कष्टाच्या पैशाने तुम्ही आणलेलं असावं, ते घ्यायचं आहे. त्याच्यावरती एक नारळ श्रीफळ ठेवायचं आहे आणि नारळसुद्धा कोणी दिलेलं नसावं, स्वतःच्या आपल्या पैशाने ते आपल्याला विकत आणायचं आहे. यावर एखादा गजरा किंवा वेणी कमीत कमी 11 रुपये दक्षिणा, जास्तीत जास्त तुम्ही कितीही ठेवू शकता. यासोबत तांदूळ, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, बदाम, अखंड बदाम, खारीक हे तुम्हाला घ्यायचं आहे. याचबरोबर हिरव्या बांगड्या 5 का होईना किंवा हिरव्या बांगड्या यासुद्धा विकत आणायच्या आहे. कोणी दिलेल्या त्या नसाव्यात. ज्या आपण सौभाग्याच्या वस्तू म्हणतो त्या तुम्हाला ठेवायच्या असतील तर तुम्ही त्या ठेवू शकता. आजकाल बरेच जण बघा नेल पेंटची बॉटल, मेहंदीचा कोन, टिकलीचं पॉकेट या सगळ्या गोष्टी ठेवतात. ते तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ते ठेवू शकता. बाकी या गोष्टींची गरज नाही आहे. 5 बांगड्या किंवा जोडवी तुम्ही ठेवली तरीसुद्धा चालू शकतं. जोडवी ही चांदीचीच असावी असं काही नाही की तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीची घ्या, नाहीतर पूजा साहित्याच्या दुकानात गेल्यानंतर आपल्याला ओटी भरण्यासाठी जोडवी, त्यासोबतच छोटासा आरसा, कंगवा, त्यासोबतच हिरव्या बांगड्या आणि कुंकवाची डब्बीसुद्धा मिळते, तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. पूजा साहित्याच्या दुकानामधून तुम्ही हे घेतलं तरीसुद्धा चालेल. हे तुम्हाला जर एकत्र ठेवायचं असेल तर तसं ठेवलं तरी सुद्धा चालेल. 5 फळं घ्या. 5 फळे शक्य नसतील तर सीझनला जे फळ येतं त्यातलंच एखादं फळ यावर ठेवायचं आहे.
आणि देवघरासमोर बसायचं आहे. सगळं साहित्य जे काही आहे ते ताटामध्ये घ्यायचं. सुरुवातीला आपल्या कुलदेवीला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, आपल्या डोक्याला हळद कुंकू लावायचं, त्यानंतर कुलदेवीचं स्मरण करायचं. सुरुवातीला तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ही ओटी भरायची आहे. कुलदेवीला मागणं मागायचं, मनातली मनात ही गोष्ट सांगायची आहे की तुम्ही हे सगळं घरामध्ये सुखशांती यावी म्हणून करत आहात, उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी हे तुम्ही सांगायचं आहे. ताट जे आहे ते हातामध्ये घ्यायचं आहे आणि हे ओटीचं ताट जे आहे आपल्या छातीच्या समोर सरळ येईल अशा पद्धतीने धरायचं. त्यानंतर हे ताट जे आहे ते तुम्ही 3 वेळा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा टाक असेल किंवा मूर्ती असेल किंवा देवघराला हे 3 वेळा तुम्हाला ताट जे आहे ते स्पर्श करायचं आहे. ही ओटी देवघराच्या समोरच्या जागी ठेवून घ्यायची आहे. देवघराच्या तिथे जागा नसेल तर तुम्ही खाली बसायचं, बाकीच्या थोड्या साईडला जागा असेल तर तिथे चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्याच्यावरती हे साहित्य तुम्ही ठेवायचं आहे. त्याच्यानंतर नमस्कार करायचा कुलदेवीला आणि ती जी ओटी आहे ज्या पौर्णिमेला आपण भरली त्या दिवशी ती तिथेच राहू द्यायची. आता हा खाली आपण ठेवलेले आहे तर थोडं इकडे तिकडे आपण सरकू शकतो किंवा देवघरामध्ये थोडं इकडे तिकडे आपण ती ओटी सरकू शकतो, पण ती देवघराजवळच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी हे ओटीचं साहित्य हे तुम्ही सगळं घरामध्ये वापरू शकता. तुम्ही ती घेतलेली साडी किंवा ते ब्लाऊज पीस घेतलेला ते तुम्ही घरीसुद्धा वापरू शकता किंवा दुसरी गोष्ट. आणि बघा या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही करू शकता. तुम्हाला मूळ पीठावरती दर्शनासाठी जाणं शक्य असेल तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही हे करू शकता. तुमच्या गावामध्ये एखादी देवी असेल, देवीचं मंदिर असेल तर तिथेसुद्धा तुम्ही हे करू शकता. म्हणजे दुसऱ्या दिवशी जाऊनसुद्धा तुम्ही ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तिथे ठेवून येऊ शकता किंवा मग स्वतः वापरू शकता. देवीच्या मंदिरामध्ये या गोष्टी अर्पण करू शकता तुम्ही. जर तुम्ही मूळ पीठावरती जाणार असाल तर फळं वगैरे ज्या खराब होणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही घरामध्ये खाऊन घ्या. वेणी गजरा जे काही आहे ते काढून ठेवा. बाकी जे काही साहित्य आहे तर त्या 2-3 महिन्यांची ओटी तुम्ही साठवून एकत्रितरित्या ती तुम्ही घेऊन त्या तीर्थक्षेत्री घेऊन जाऊ शकता. तुम्हाला जसं शक्य असेल तसं, आणि शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा वापरू शकता. आता बघा, कधीतरी वर्षातून एकदा जेव्हा तुम्ही मूळपीठावरती जाल त्या महिन्यामध्ये पौर्णिमेची जी ओटी आहे ती तशीच ठेवा आणि तेव्हा मग तिथे गेल्यानंतर तुम्ही ती अर्पण करू शकता. जसं जसं पोर्णिमा जातील, जसं जसं प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही ही सेवा कराल, कुलदेवीची ओटी भराल, तर तुमच्या कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये इतके बदल होतील ना की तुम्ही अनुभव करू शकता त्याचा. तुम्हाला विश्वास बसणार नाही की आपण याच्या अगोदर काय होतो आणि त्याच्यानंतर 12 पोर्णिमा आपण हा उपाय केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये नक्की काय झालेलं आहे. कारण कुलस्वामिनी जी आहे ती जेव्हा आपल्यावरती प्रसन्न होते तेव्हा आपल्याला भरभरून देत असते. त्याच्यामुळे तुम्हाला जर कुलस्वामिनीला किंवा कुलदेवीला जाणं शक्य नसेल तर महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय प्रत्येकाने करून बघा, तुम्हाला नक्कीच याचे चांगले चांगले अनुभव येतील. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.